पांडुरंग विठेवरती उभा आहे आणि त्याचा रूपाचा ध्यानाचा अभंग घेतो आपण. 28 युग झाली पांडुरंग उभा आहे. कोणाची वाट बघतोय? त्याचा प्रिय भक्त पुंडलिक. पुंडलिक काय करतोय? आपल्या आई वडिलांची सेवा करतोय. कोण पुंडलिक? आई बापाच्या गळ्यात दोरी टाकून बायकोला खांद्यावरून घेऊन फिरणारा पुंडलिक आई वडिलांची महती कळल्यानंतर आई वडिलांची सेवा करण्यात एवढा गर्क झालाय की ते पांडुरंग भेटायला आले, त्यांच्याकडे लक्ष नाही, त्यांच्या दिशेने वीट फेकली मायबाप प्रेक्षको, आणि पांडुरंगाला आज कलियुग आलं तरी तिथे उभं करून ठेवलंय. याचाच अर्थ आपली ग्रामदेवता, आपली कुलदेवता आणि ज्यांच्या उदरी आपण जन्म घेतलाय ते आपले आई वडील, त्यांच्या डोळ्यामध्ये आपल्या कधी अश्रू येऊ देऊ नका. तुमच्या आयुष्यात कशाचीही काही कमी पडणार नाही. रूपावर घेतो. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी पुढे लावा. हरिबोल. सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो, झाले हो, झाले हो साजनी. बरवा तोहा माधव, तोहा माधव, तोहा माधव, माधव माधव बरवा बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून खरी आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून खरी आ पडती अक्षता डोईवरती, कलईच घडा घाती गाणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे जोडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बरवा हरिबोल. तोहा माधव तोहा माधव तोहा माधव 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 बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तुझसे लागी है ऐसी लगन, बिरह में जल रहा है ये मन, मैं अधूरा हूँ तेरे बिना, जैसे दिल के बिना धड़कन, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर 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 बरवा. तोहा माधव तोहा.
माधव तो हा माधव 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 बरवा बरवा.